टिकले डबे सगळे सांडले तिने.
पिवड्या, तू काय केलं हे? सगळी टिकल्याचे डबे सांडले. पिऊ, थांब, तुझं मम्मीलाच नाव सांगतो आता. एकच मिनिट, मम्मीला मारायलाच लावतो तुला. रोज इथे इथे इथं काहीतरी करते, टिकल्याचं पाकिट उचकते. हा, चल चल इकडे चल, किचन मध्ये चल लवकर, चल लवकर. कुठं लावायची आता टिकली? कुठं लावायची बाबू? होय पिवड्या, चल चल चल, चला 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 चल. काय करते टिकल्या घेऊन पिवड्या?
डबीत बघ, त्या डबीत बघ.
इथं कोणी तुझ्या मुखात
टाक त्या डबीत, डबीत टाक.
धर डबे टाक, धर, मम्मीकडे घेऊन जा, चल लवकर. येड्याचा बाजार. चला, संपल्या, चला चला चला. बघ पूजा.
काय?
हो, हिने तुझं टिकल्याचं पाकिट उचकाटलं.
का ग?
हं? आणि रोज लावा म्हणते मला टिकले, कपाळाला लावा म्हणते.
सगळ्या आधी सगळ्या.
मागे डबी, मागे डबी दे.
नीट नीट डबी दी. डबी कुठे आहे टिकल्याची?
अय जेम्स बॉन्ड पुड्या.
आणि तू कसं काय?
तुला का लाजती का रडती? अय, आणि तिच्या माग टी शर्टला कोणी मुका घेतला लाली लावून? होय पिवड्या, अय पिवड्या.
कपाटावर.
<laughs> बघ की कशी करते पिऊ. बसलीच इथं. इकडे बघ पिवड्या, कॅमेरा बाय कर एकदा, बाय कर. मग माझ्या कॅमेराला मग नाही काय करत. फ्लाइंग किस दे, दे लवकर, मग नाही काय करत, लवकर पटके ना. ओके, कसे वर चढून ठेवते पिऊ. चोर सापडला, चोर सापडला जाग्या, चोर सापडला.